नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अफगाणिस्तानात काबुल इथं झालेल्या शक्तिशाली बॉम्बस्फोटामध्ये ऐंशी जणांचा मृत्यू, साडेतीनशेहून अधिक जखमी. दहशतवादासह जागतिक आव्हानांचा सामना करण्यासाठी भारत आणि स्पेन एकत्र लढतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विश्वास. वस्तू आणि सेवा कर प्रणाली अंतर्गत करवाढ न करता करांच्या दरांना तर्कसंगत करणार, केंद्रीय महसूल सचिव हसमुख अधिया. एलपीजी अनुदानाच्या थेट लाभ हस्तांतरण योजनेमुळे गेल्या तीन वर्षात तीस हजार कोटी रुपयांची बचत, धर्मेंद्र प्रधान सिंह यांची माहिती. मनी लॉंड्रींग प्रकरणी काँग्रेस नेते बाबा सिद्दीकी यांच्या मुंबईतल्या घरासह सहा ठिकाणांवर सक्तवसुली संचालनालयाचे छापे. कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचा आज मध्यरात्रीपासून संपावर जाण्याचा निर्धार कायम. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत दरवाजा बंद मोहिमेचा मुंबईत प्रारंभ, राज्य लवकरच हागणदारी मुक्त होण्याचा मुख्यमंत्र्यांचा विश्वास. आणि तंबाखू उद्योगामुळे शाश्वत विकासासमोर उभी राहणारी आव्हानं या संकल्पनेतून साजरा होतोय आज जागतिक तंबाखू विरोधी दिवस. आणि आता सविस्तर वृत्त. अफगाणिस्तानमध्ये काबूल इथं आज सकाळी झालेल्या बॉम्बस्फोटामध्ये किमान ऐंशी जण मृत्युमुखी पडले असून साडेतीनशेहून अधिक जखमी झाल्याची माहिती अफगाणिस्तान सरकारनं दिली आहे. भारतीय दूतावासाजवळ हा स्फोट झाला असला तरी दूतावासात उपस्थित असणारे सर्व लोक तसंच कर्मचारी सुरक्षित आहेत, असं भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी सांगितलं आहे. दूतावासाच्या खिडक्यांचं काही प्रमाणात नुकसान झाल्याचं वृत्त आहे. काबूलमधल्या या स्फोटाचा तीव्र निषेध करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत पूर्णपणे अफगाणिस्तानच्या पाठीशी असल्याचं प्रतिपादन केलं आहे. दहशतवादी शक्तींना थारा देणाऱ्यांचा बिमोड केला पाहिजे, असंही मोदी यांनी ट्विटर संदेशामध्ये म्हटलं आहे. मानवतेसमोर दहशतवादाचं मोठं आव्हान असून याचे परिणाम भारत आणि स्पेन या दोन्ही देशांनी अनुभवलेले आहेत. दहशतवादासह निर्माण झालेल्या जागतिक आव्हानांचा सामना करण्यासाठी उभय देश एकत्र लढतील असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय संबंध वृद्धिंगत करण्याच्या उद्देशानं आखलेल्या चार देशांच्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात पंतप्रधान स्पेनमध्ये असून त्यांनी आज स्पेनचे पंतप्रधान मरियानो राजॉय यांची माद्रिद इथं भेट घेतली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी प्रसारमाध्यमांशी संयुक्त संवाद साधला. स्पेननं पायाभूत सुविधांसह स्मार्ट सिटी विकसित केल्या आहेत. भारतात पायाभूत सुविधा उभारण्यासाठी आर्थिक गुंतवणुकीचं आमंत्रण पंतप्रधानांनी यावेळी स्पेनला दिलं. नवी दिल्ली आणि माद्रिदमध्ये आर्थिक संबंध येत्या वर्षामध्ये आणखी दृढ होतील, असं ते म्हणाले.
सारे देश इंटरकनेक्टेड हैं, इंटरडिपेंडेंट हैं. ऐसे विश्व में, इस नए माहौल में स्पेन और भारत मिलकर के एक दूसरे के हितों के लिए भी और दोनों मिलकर के वैश्विक संदर्भ में, यूरोप के संबंध में किस प्रकार से साथ मिलकर के काम कर सकते हैं, ये आज की हमारी चर्चा की प्राथमिकता रहेगी. राष्ट्रपति जी ने स्पेन के अंदर आर्थिक क्षेत्र में अनेक रिफॉर्म किए हैं, आर्थिक प्रगति के लिए भरपूर प्रयास किए हैं. भारत में भी बहुत तेज गति से आर्थिक रिफॉर्म हो रहे हैं, ट्रांसफॉर्मेशन का एक युग चल रहा है. ऐसे समय स्पेन और भारत का मिलकर के काम करना आर्थिक विकास के लिए भी नए क्षेत्रों की ओर हमें ले जाएगा. आज दुनिया का कोई भूभाग आतंकवाद की आफत से बचा नहीं है. आए दिन आतंकवाद की घटनाओं की खबरें आती रहती हैं. आतंकवाद मानवता सामने एक चुनौती है. स्पेन ने और भारत ने दोनों ने आतंकवाद के परिणाम देखे हैं, बहुत कुछ सहन किया है और आतंकवाद के खिलाफ लड़ाई लड़ने में राष्ट्रपति जो है बड़े ही मक्खम है. तो आतंकवाद और के खिलाफ जो मानवतावाद की लड़ाई है, उस मानवतावाद की रक्षा के लिए हम मिल बैठ करके कैसे काम कर सकते हैं, उस पर भी चर्चा होगी.
नरेंद्र मोदी काल मध्यरात्री स्पेनची राजधानी माद्रिद इथं पोहोचले. स्पेनमधल्या भारतीय नागरिकांनीही मोदी यांचं जोरदार स्वागत केलं. स्पेनशी आर्थिक आणि सांस्कृतिक संबंध बळकट करण्याबद्दल तसंच उच्च तंत्रज्ञान क्षेत्रातल्या भागीदारीबद्दल मोदींनी स्पेनच्या पंतप्रधानांशी द्विपक्षीय चर्चा केली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतर भारतीय पंतप्रधान प्रथमच स्पेनला भेट देत आहेत. याआधी काल पंतप्रधान मोदी यांनी जर्मनीच्या चान्सलर अँजेला मर्केल यांच्यासमवेत व्यापार, कौशल्य विकास, सायबर सुरक्षा, दहशतवाद नियंत्रण यासह इतर महत्वाच्या मुद्द्यांवर विस्तृत चर्चा केली. यानंतर उभय देशांमध्ये बारा करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपा सरकारनं नुकतीच तीन वर्ष पूर्ण केली. देशाच्या विकासासाठी सरकारनं अनेक महत्वाकांक्षी योजना आणल्या. यातील एक स्मार्ट सिटी मिशन, शहरांच्या शाश्वत विकासासाठी स्मार्ट सिटी योजना नक्कीच उल्लेखनीय ठरेल. पाहूया त्याविषयीचा हा वृत्तांत.
नोकरी तसंच इतर आवश्यक सोयी सुविधांसाठी ग्रामीण भागातल्या लोकांनी शहराची वाट धरली. गावं ओस पडली आणि शहरात गर्दी वाढू लागली. सोयी सुविधांचा अभाव निर्माण झाला. त्यामुळे गावं असो वा शहरं, सर्वत्र आवश्यक सुविधा मिळाल्याच पाहिजेत असा निश्चय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपा सरकारनं केला. स्मार्ट सिटी मिशन हे पाऊल सरकारनं उचललं. त्यातून देशात शंभर शहरं ही मोठ्या शहरांची उपशहरं म्हणून विकसित करण्याचं किंवा मध्यम आकारांच्या शहरांचं आधुनिकीकरण करण्याचं ध्येय सरकारनं ठेवलं आहे. यामुळे स्थानीय अर्थव्यवस्थेला बळकटी मिळेल. परिवहनाच्या विविध प्रकल्पांना चालना देऊन त्यात वाढ केली जाईल. आतापर्यंत या मिशनमध्ये त्रेसष्ट शहरांची निवड करण्यात आली आहे. यात महाराष्ट्रातल्या बृहन्मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, नाशिक, अमरावती, सोलापूर, नागपूर, पुणे आणि औरंगाबाद या शहरांचा समावेश आहे. स्मार्ट शहरं पायाभूत सुविधांनी युक्त असतील. चांगल्या प्रतीचं जीवनमान, निश्चित पाणी आणि वीज पुरवठा, मलनिस्सारण आणि घनकचरा व्यवस्थापन, कार्यक्षम नागरी वाहतूक, I T connectivity, E प्रशासन आणि नागरिकांचा सहभाग, त्याप्रमाणे नागरिकांची सुरक्षितता ही स्मार्ट शहरांची काही वैशिष्ट्ये असतील. शहरी परिवर्तनाचं उद्दिष्ट गाठण्यासाठी स्मार्ट सिटीला पूरक अमृत मिशन योजनाही केंद्र सरकारनं सुरू केली. सरकारच्या या महत्त्वाकांक्षी योजनेमुळे आधुनिक भारताचा नवा चेहरा लवकरच सर्वांसमोर येईल हे नक्की.
वस्तू आणि सेवा कर प्रणाली अंतर्गत करांच्या दरांना तर्कसंगत बनवणार असल्याची माहिती केंद्रीय महसूल सचिव हसमुख अधिया यांनी सांगितलं. बंगळुरूमध्ये एका कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. वस्तू आणि सेवा कर लागू करून करांमध्ये वाढ करण्याचा सरकारचा विचार नाही, तर महसुलामध्ये वाढ व्हावी यासाठी सरकार उपाययोजना करत आहे, असं त्यांनी सांगितलं. वस्तू आणि सेवा कर प्रणाली लागू झाल्यानंतर कर चोरीवर नियंत्रण येईल असा विश्वास अधिया यांनी व्यक्त केला. एलपीजी अर्थात स्वयंपाकाच्या गॅसच्या अनुदानाची रक्कम देण्यासाठी राबवण्यात येत असलेल्या थेट लाभ हस्तांतरण योजनेमुळे गेल्या तीन वर्षात सरकारची तीस हजार कोटी रुपयांची बचत झाली आहे. पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी ही माहिती दिली. पहल योजनेअंतर्गत एलपीजीचे साडेतीन कोटी बनावट ग्राहक शोधण्यात यश आलं असून या ग्राहकांची नावं अनुदानाच्या यादीतून हटवण्यात आल्याचं प्रधान म्हणाले.
मनी लॉंड्रींग प्रकरणी काँग्रेस नेते आणि माजी मंत्री बाबा सिद्दीकी आणि इतर काही जणांच्या मुंबईतल्या घरांवर आणि कार्यालयांवर सक्तवसुली संचालनालयानं आज छापे टाकले. मुंबईतल्या जवळपास सहा ठिकाणांवर छापे टाकण्यात आल्याचं ईडीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. वांद्रे इथं झोपडपट्टी पुनर्वसन योजनेमध्ये आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप करत पोलिसांनी सिद्दीकी यांच्या घरा यांच्यावर गुन्हा दाखल केला. त्यानंतर ईडीनं ही कारवाई केली. कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी आज मध्यरात्रीपासून संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबईत मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीमध्ये कर्जमाफीबाबत कुठलंही ठोस आश्वासन न मिळाल्यानं संप कायम ठेवण्याचा निर्धार शेतकऱ्यांनी केला आहे. सातबारा कोरा करण्याचं लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय पुढे चर्चा होणार नाही अशी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळानं अट घातली होती. पण सरकारनं याबाबत भूमिका न घेतल्यानं आजपासून संपाचा हत्यार शेतकऱ्यांनी उपसला आहे. कर्जमुक्ती आणि हमीभावासाठी संप करत असून दूध आणि भाजीपाला विक्री शेतकरी बंद करणार असल्याचं अन्नदाता शेतकरी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष जयाजीराव सूर्यवंशी पाटील यांनी यावेळी सांगितलं.
शेतकऱ्याच्या जर आत्महत्या थांबायची असेल तर पहिली शेतकऱ्याची कर्जमुक्ती झाली पाहिजे. या भूमिकेवर आम्ही ठाम असल्यामुळे मुख्यमंत्र्यांच्यावर आमची चर्चा झाली, ती फिसकटली आहे आणि आम्ही एकतीस मेच्या रात्रीपासून संपावर जात आहोत. दूध आणि भाजीपाला संपूर्णपणे आम्ही राज्यामध्ये येऊ देणार नाही, एवढी आमची भूमिका आहे.
दरम्यान शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळांशी सकारात्मक चर्चा झाल्याचं सरकारच्या वतीनं सांगण्यात आलं. शेतकऱ्यांसाठी सरकार कायम सकारात्मक राहिलं आहे, त्यामुळे योग्य वेळी कर्जमाफी देऊ असं मुख्यमंत्री म्हणाले. विकासाला विरोध नाही, पण शेतकऱ्यांवर अन्याय होता कामा नये अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी मांडली आहे. मुंबई नागपूर प्रस्तावित समृद्धी महामार्गाला असंख्य शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला आहे. याबाबत पवार यांनी मुंबईत एक बैठक घेऊन प्रकल्प बाधितांशी चर्चा केली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. समृद्धी महामार्गाबाबत येत्या बारा जूनला औरंगाबाद इथं राज्यस्तरीय परिषद घेण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. समृद्धी महामार्गासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी अल्प मोबदल्यात आणि कायद्याचा धाक दाखवून घेतल्या जात आहेत असा आरोप पवार यांनी केला. समृद्धी महामार्गाबाबत सरकारनं केलेलं सादरीकरण अपुरं असल्याचं ते म्हणाले. या बैठकीत प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आपल्या अडचणी पवार यांच्यासमोर मांडल्या. गोवंश कायद्यासंदर्भात बोलताना गायीच्या सन्मानाला कोणाचाही विरोध नाही, मात्र गायीच्या नावाखाली जाचक अटी टाकून शेतकऱ्याला त्रास देणं योग्य नाही असं पवार यांनी यावेळी स्पष्ट केलं. अमरावतीच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख रुग्णालयामध्ये चुकीचे इंजेक्शन दिल्यामुळे चार नवजात बालकांचा मृत्यू झाल्याप्रकरणी डॉक्टर भूषण कट्टा यांना पोलिसांनी अटक केली आहे. कट्टा यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इतर तीन डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलीस उपायुक्त शशिकांत सावंत यांनी दिली. नवजात बालकांना कॅल्शियमऐवजी प्रौढ व्यक्तींना देण्यात येणारे कॅसोल नावाचं चुकीचे इंजेक्शन दिल्यानं या बालकांचा मृत्यू झाल्याचं जिल्हा शल्यचिकित्सकांनी दिलेल्या प्राथमिक अहवालामध्ये नमूद केलं आहे.
कैद्याचं कुटुंब आणि त्यांच्या मुलांना उत्तम जीवनमान मिळावं यासाठी प्रिझन फेलोशिप इंडिया या सामाजिक संस्थेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे मुंबईत एका शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यात कैद्यांच्या कुटुंबियांच्या दंत आणि वैद्यकीय तपासण्या करण्यात आल्या. तसंच चित्रकला स्पर्धाही घेण्यात आली. कैद्याच्या मुलांना शालेय वस्तूंचं वाटपही यावेळी करण्यात आलं. मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारनं विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलवावं यासह अन्य मागण्यांसाठी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं काल मुंबईत आझाद मैदान इथं धरणं आंदोलन करण्यात आलं. कोपर्डी बलात्कार प्रकरणातल्या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू कराव्यात, शेतमालाला हमीभाव द्यावा आणि संपूर्ण कर्जमाफी करावी अशा मागण्याही यावेळी मांडण्यात आल्या. सरकारनं योग्य निर्णय घेतला नाही तर मराठा क्रांतीच्या वतीनं आमरण उपोषण केलं जाईल असा इशारा मराठा महासंघाचे युवा अध्यक्ष बलराम भडेकर यांनी दिला. देशातल्या पस्तीस कोटी तरुणांनी रोजगाराचा दर उंचावून देशाला महाशक्तिशाली बनवावं असं आवाहन माजी परराष्ट्र सचिव निरुपमा मेनन राव यांनी केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा सत्तावन्नावा दीक्षांत समारंभ काल झाला, त्यात त्या बोलत होत्या. मराठवाड्याचा प्राचीन सांस्कृतिक वारसा विद्यार्थ्यांनी जतन केला पाहिजे असं मेनन राव म्हणाल्या. यावेळी सुमारे सोळा हजार पदव्या प्रदान करण्यात आल्या. मेंढी पालन हा धनगर समाजाचा मुख्य व्यवसाय आहे. यातून रोजगार उपलब्ध करून आर्थिक उन्नतीसाठी धनगर समाजानं प्रयत्न केले पाहिजेत. तसंच धनगर समाजानं आरक्षणासाठी एकत्र आलं पाहिजे असं मत माजी ग्रामविकास मंत्री आणि धनगर समाजाचे महासंघाचे संस्थापक अण्णासाहेब डांगे यांनी व्यक्त केलं आहे. वाशिम इथं जिल्हास्तरीय धनगर समाज मेळाव्यामध्ये ते बोलत होते. अहिल्याबाई होळकर जयंती उत्सवाचं औचित्य साधून शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत दरवाजा बंद या अभियानाचा मुंबईत प्रारंभ झाला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय ग्रामविकास मंत्री नरेंद्र सिंह तोमर, ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन, स्वच्छता आणि पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. राज्यातले अकरा जिल्हे हागणदारीमुक्त झाले असून राज्यातले उर्वरित जिल्हेही लवकरच हागणदारीमुक्त होतील असा विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला.
वरदान, चित्रपट सृष्टीचे नायक आणि खऱ्या अर्थानं स्वच्छ भारत पंकजाताई माननीय गिरीशजी महाजन साहेब पूर्ण महाराष्ट्राला एक आदर्श निर्माण करून दिला. ते अमिताभजी बच्चन.
संभाल रहे हैं उन्हीं के कर कमलों द्वारा।
या अकरा जिल्ह्यांनी अतिशय मेहनतीनं आपला जिल्हा हागणदारी मुक्त केला आणि मला खरोखर आनंद आहे की ज्या प्रकारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये काम चाललंय, आपण विचार करा, मागच्या एका वर्षामध्ये एकोणीस लाख सतरा हजार सहाशे सत्तर शौचालय एका वर्षात तयार करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये झालं.
स्वच्छ भारत अभियान देशभरात प्रयत्नपूर्वक राबवलं जात आहे. बीड जिल्ह्यामध्ये वडवणी तालुका संपूर्ण हागणदारीमुक्त तालुका झाला आहे. पाहुयात याविषयीचा हा वृत्तांत.
दुष्काळानं ग्रासलेला बीड जिल्ह्यातला हा वडवणी तालुका. शिक्षणाचा अभाव असणाऱ्या या तालुक्याचा मानव विकास निर्देशांकही खालावलेला आहे. अशा परिस्थितीतही हा तालुका संपूर्ण हागणदारी मुक्त तालुका ठरला आहे. हे साध्य होऊ शकलं ते इथल्या नागरिकांनी आणि जिल्हा परिषदेनं राबवलेल्या हागणदारी मुक्त गाव चळवळीमुळे.
गावाशी मिटिंग बोलवून अंगणवाडी गाववाल्याशी वेळोवेळी चर्चा करून त्यांनी सहकार्य केलं. आणि दोन वर्षापूर्वी सगळे लोक बाहेर आजूबाजून सगळी घाण होती खूप, तर आता ती शंभर टक्के मुक्त झाली.
ह्यावर्षी आम्ही प्लॅनिंग करून आमच्या सर्व टीमनं, गटविकास अधिकारी, ग्रामसेवक, आरोग्य विभाग, I C D S या सर्व टीमनं एकत्रित येऊन हा तालुका शंभर टक्के करायचा असं निश्चित केलं. त्याप्रमाणे आम्ही एका महिन्यामध्ये राहिलेले चौसष्ट टक्के शौचालय आम्ही त्या ठिकाणी बांधून हा तालुका हागणदारीमुक्त केला. या यामध्ये आम्ही गुड मॉर्निंग पथकं इफेक्टिव्हली राबवली. ग्रामसेवक आणि जे गाव पातळीवरचे कर्मचारी आहेत त्या ठिकाणी थांबून ओ डी एफ टीम्स तयार केल्या. प्रत्येक घराला भेटी देणं, त्यांची कामं चालू करणं आणि कामं पूर्ण करणं अशा पद्धतीनं केलं. यामध्ये लोकांनी मोठ्या प्रमाणावर आमच्याकडे निधी नसतानासुद्धा स्वतःजवळचे पैसे घालून ही जी कामं आहेत ती आम्ही वेगानं त्या ठिकाणी पूर्ण केलेली आहेत.
चिंचवण गावात नागरिकांनी एकत्र येऊन टमरेल मुक्ती अभियान राबवलं. गावात गुड मॉर्निंग पथकानं नागरिकांना शौचालय बांधायला प्रवृत्त केलं. त्यामुळेच चार हजार लोकसंख्या असलेल्या गावातल्या चारशे बावीस कुटुंबियांनी आज घरात शौचालय बांधलं आहे. त्यामुळे वडवणी तालुक्याचा हा आदर्श सर्वांनीच अंगीकारायला हवा.
आज एकतीस मे, जागतिक तंबाखू विरोधी दिवस. तंबाखू उद्योगामुळे शाश्वत विकासासमोर उभी राहणारी आव्हानं ही यावर्षीची मध्यवर्ती संकल्पना आहे. तंबाखू सेवन करणाऱ्यांच्या आरोग्यविषयक आणि आर्थिक अडचणीकडे लक्ष वेधणं हा या संकल्पनेमागचा आणखी एक उद्देश असल्याचं डब्ल्यू एच ओ अर्थात जागतिक आरोग्य संघटनेनं स्पष्ट केलं आहे. तंबाखूमुळे जगामध्ये दरवर्षी साठ लाख मृत्यू होतात. यापैकी सहा लाख मृत्यू अप्रत्यक्ष धूम्रपानामुळे होतात. याचे गांभीर्याची जाणीव करून देण्यासाठी एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून दरवर्षी एकतीस मे हा दिवस डब्ल्यू एच ओद्वारे जागतिक तंबाखू विरोधी दिवस म्हणून पाळला जातो. तंबाखूच्या दुष्परिणामांविषयी जनजागृती करण्यासाठी काल मुंबईत cancer patient aid association, W H O आणि आरोग्य मंत्रालयानं संयुक्तपणे एका सांगीतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. गायक सलीम आणि सुलेमान मर्चंट यांनी यावेळी आपली कला सादर केली. यावेळी राज्याचे पोलीस महासंचालक सतीश माथुर, अभिनेते विवेक ओबेरॉय, अभिनेत्री ईशा गुप्ता उपस्थित होते. अठराव्या शतकामध्ये माळवा प्रांतावर मराठी हुकमत असताना मुस्लिम आक्रमकांपासून प्रजेचं रक्षण करणाऱ्या महाराणी अहिल्यादेवी होळकर यांची आज जयंती. लढायांमध्ये सैन्याचं स्वतःचं नेतृत्व करणाऱ्या अहिल्याबाईंनी झुंजारपणे राज्याचं रक्षण केलं. इंदूरच्या समृद्ध नगर निर्मितीचं श्रेय अहिल्याबाईंनाच जातं. वाराणसी इथं काशी विश्वनाथ मंदिराची उभारणी त्यांनी केली. अनेक मंदिरांचं संरक्षण करण्याबरोबरच त्यांनी द्वारका, वाराणसी, उज्जैन, नाशिक, गया, परळी वैजनाथ इथं धर्मशाळाही उभारल्या. सोमनाथ इथल्या मंदिराची जीर्ण अवस्था पाहून त्यांनी तिथं भव्य शिवमंदिर उभारलं. प्रखर न्यायबुद्धी आणि कुशल राज्यकारभारासाठी आजही राजमाता देवी अहिल्याबाईंचं स्मरण केलं जातं. सोलापुरात अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवून त्यांना अभिवादन करण्यात आलं. शहरातल्या पार्थ चौक इथल्या पुतळ्याला पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी गरजू विद्यार्थ्यांना फळं आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. तसंच अहिल्याबाई मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापुरामध्ये धनगर समाजाच्या वतीनं अहिल्याबाई होळकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नागपुरात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्मृती मंदिर इथं धनगर समाज बांधव आणि भगिनींच्या वतीनं अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी धनगर समाज आणि वोकार्ड रुग्णालयाच्या वतीनं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच बाईक रॅलीसुद्धा काढण्यात आली. अहमदनगरमध्ये अहिल्याबाई होळकर यांची जयंती ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गावागावात अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी अनेक ठिकाणी अहिल्याबाई यांच्या जीवनावर आधारित विविध प्रबोधन कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मगावी चौंडी इथंही भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
राज्यात गावोगावी होणाऱ्या वारकऱ्यांच्या हरिनाम सप्ताहाच्या खर्चात बचत करून तो पैसा पाणलोट क्षेत्राच्या विकासासाठी वापरण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. लातूरमध्ये तीन दिवस सुरू असलेल्या सहाव्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाचा आज समारोप झाला. त्यात खुल्या अधिवेशनामध्ये नऊ ठराव मंजूर करण्यात आले. संमेलनाध्यक्ष हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर आणि वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील यावेळी उपस्थित होते. दिंडी स्पर्धेत अव्वल ठरलेल्या दिंडीकऱ्यांचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. लातूर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांमध्ये वृक्ष लागवड करून त्यांचं संगोपन करणं, याबाबत प्रबोधन करणं, यासाठी शेतकऱ्यांना शपथ घेणं असा ठरावही यावेळी करण्यात आला. भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा असणारा नैऋत्य मोसमी पाऊस नेहमीपेक्षा दोन दिवस आधी म्हणजेच काल केरळमध्ये ईशान्येकडच्या काही राज्यांमध्ये दाखल झाला. मोरा चक्रीवादळामुळे मान्सूनची आगेकूच सोपी झाली असल्याचं भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या महासंचालकांनी सांगितलं आहे. चांगल्या पावसाच्या अंदाजामुळे राज्यातही शेतीच्या कामांची लगबग सुरू झाली आहे. चार वर्षांपासून दुष्काळाशी लढणाऱ्या बुलडाणा जिल्ह्यात हंगामापूर्वीची कामं पूर्ण होत आली आहेत.
आमच्या शेतीचे पूर्ण पूर्व मशागतीचे कामं, नांगरणी, वखरणी आणि काळी कचरा वेचणे पूर्ण काम झालेले आहे आणि एका दमदार पावसाची सुरुवात आणि चांगला पाऊस पडल्यानंतर आम्ही पेरणीची सुरुवात करणार आहोत.
शेतीचे सर्व कामे आता आटोपलेली आहे, जसे की कल्टिवेटर, नांगरणी, त्यानंतर रोटावेटर असेल, जे काय असेल ते सर्व आम्ही पूर्ण कामं कंप्लीट केलेले आहे आणि बी बियाणे बी भरून ठेवलेले आहे. त्यानंतर खते वगैरे सर्व आम्ही इथे तयारी आमची पूर्ण झालेली आहे. फक्त आता एक चांगला दमदार जोरदार पाऊस झाला त्यानंतर आम्ही आमची पूर्ण पेरणी आटोपणार आहोत.
जिल्ह्यात बियाणांचा मुबलक साठा उपलब्ध असून योग्य पाऊस झाल्यावरच शेतकऱ्यांनी पेरणी करावी असं आवाहन बुलडाण्याच्या कृषी अधिकाऱ्यांनी केलं आहे. हवामान. राज्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी रात्रभर गडगडाटासह संततधार पाऊस सुरू होता. तर सांगली जिल्ह्यामध्ये सर्वत्र आज सकाळपासून पावसानं दमदार हजेरी लावली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संततधार पावसामुळे बाव नदीवरील धरण पहिल्याच पावसात पूर्ण भरलं. मुंबईसह इतरही ठिकाणी काल मान्सूनपूर्व पावसाच्या सरी झाल्या. येत्या चोवीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तसंच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात विदर्भात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागानं वर्तवला आहे. मुंबई परिसरामध्ये आकाश अंशतः ढगाळ राहण्याची तसंच हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अफगाणिस्तानात काबुल इथं झालेल्या शक्तिशाली बॉम्बस्फोटात ऐंशी जणांचा मृत्यू, साडेतीनशेहून अधिक जखमी.
दहशतवादासह जागतिक आव्हानांचा सामना करण्यासाठी भारत आणि स्पेन एकत्र लढतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विश्वास. वस्तू आणि सेवा कर प्रणाली अंतर्गत करवाढ न करता करांच्या दरांना तर्कसंगत करणार, केंद्रीय महसूल सचिव हसमुख अधिया. एलपीजी अनुदानाच्या थेट लाभ हस्तांतरण योजनेमुळे गेल्या तीन वर्षात तीस हजार कोटी रुपयांची बचत, धर्मेंद्र प्रधान यांची माहिती. मनी लॉंड्रींग प्रकरणी काँग्रेस नेते बाबा सिद्दीकी यांच्या मुंबईतल्या घरासह सहा ठिकाणांवर सक्तवसुली संचालनालयाचे छापे. कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचा आज मध्यरात्रीपासून संपावर जाण्याचा निर्धार कायम. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत दरवाजा बंद मोहिमेचा मुंबईत प्रारंभ, राज्य लवकरच हागणदारीमुक्त होण्याचा मुख्यमंत्र्यांना विश्वास. आणि तंबाखू उद्योगामुळे शाश्वत विकासासमोर उभी राहणारी आव्हानं या संकल्पनेतून साजरा होतोय आज जागतिक तंबाखू विरोधी दिवस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.